नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजार भाव बघणार आहोत. बऱ्याच दिवसापासून तुरीचे भाव दहा हजार ते दहा नऊ हजार आठशे रुपयापर्यंत चालू आहेत. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने टॉप बाजार भाव दिलेला आहे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती लातूर या ठिकाणी दोन हजार सातशे पन्नास क्विंटल आवक आलेली. जास्तीचा दर आहे दहा हजार तीनशे तेहतीस रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल. जाते लाल तूर. पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी चौवेचाळीस क्विंटल आवक आले. जास्ती दर आहे नऊ हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल. जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी पंधराशे अठरा क्विंटल आवक आली. जास्ती दर आहे दहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी पाच हजार एकोणतीस क्विंटल आवक आली. जास्ती दर आहे नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. जाते लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी एकशे बत्तीस क्विंटल आवक आलेली. जास्तीत दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. जाते लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी दोन हजार सातशे त्रेचाळीस क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे दहा हजार पाचशे पाच रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल. जाते लाल तूर.